श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक दोनशे नऊ. मन हे जड आणि चेतन असे दोन प्रकारचे असून संकल्प करीत राहणे हा त्याचा स्वभाव होय. मन जेव्हा ब्रह्माशी तादात्म्य पावते तेव्हा ते अजड, अजड व चेतन असते. परंतु ते जेव्हा विषयांशी तद्रूप होते तेव्हा ते जड असते. ज्याप्रमाणे कडे हे सुवर्णाहून भिन्न दिसते त्याप्रमाणे मन ब्रह्माहून भिन्न नसतानाही भिन्न दिसते. ते जेव्हा दृश्य विषयांचा अनुभव घेते तेव्हा ते दृश्यासारखे बनते. परंतु ते जेव्हा ब्रह्माशी एकरूप होते तेव्हा भेदभावांची कल्पना करण्याचा त्याचा स्वभाव नाहीसा होतो. ब्रह्म सर्वात्मक असल्याने जे जे जड म्हणून दिसते ते ते वस्तुतः चिद्रूपच आहे. भानू म्हणाला, माझ्यापासून एखाद्या दगडापर्यंत दिसणारे जग जरी चेतन आणि जड असे दोन तऱ्हेचे दिसते तरी ते वास्तविक धड जड देखील नाही आणि धड चेत देखील नाही. आत्म्याचा अनुभव येण्यापूर्वी लाकूड, पाषाण इत्यादी वस्तू जड आहेत असे मानले तरी त्याचा उपयोग होत नाही. कारण आत्मानुभवाशिवाय सृष्टीमधील पदार्थात जड वा चेतन असा भेद करता येणे शक्य नाही. समस्त विश्व जड असे नुसते म्हणण्याने आत्मज्ञान प्राप्त होत नाही. कारण आत्मज्ञान किंवा आत्मप्राप्ती सदृश्य वस्तूंच्या संबंधीच होऊ शकते. म्हणजे चित्ताने सर्वत्र चैतन्याचे अनुसंधान करणे हाच ब्रह्मप्राप्तीचा उपाय आहे. अशा रीतीने चित्ताला आत्मदर्शन झाले म्हणजे त्याला सर्वत्र चैतन्याचाच अनुभव येतो. मग त्याला जडाचा अनुभव येणे शक्य नाही. याचाच अर्थ वाळवंटात जसा पाना फुलांचा अभाव असतो त्याप्रमाणे सच्चिदानंद अशा ब्रह्मामध्ये जड आणि चेतन अशा भेदांचा असंभव आहे. चैतन्याने चेत्या चेत्याची म्हणजे विषयांची कल्पना करणे ह्यालाच मनाचे स्वरूप मानले जाते. मनाचा जो चिद्रूप भाग आहे त्याला चेतन म्हणतात आणि जो जड भाग आहे त्याला जड विषय म्हणजे चेत्य म्हणतात. मनातील चैतन्याचा अंश हा ज्ञानाचा अंश असून हे मन आपल्या कल्पनेमुळे जगदरूपी भ्रमाला अवलोकन करून भुलून जाते.
शुद्ध चित्त स्वरूपाचेच एका बाजूला चित्त आणि दुसऱ्या बाजूला जग असे दोन विभाग कल्पिलेले आहेत. म्हणजेच चिदेक बुद्धीने आणि द्वैत बुद्धीने भासणारे हे सर्व जग वास्तविक शुद्ध चितच आहे, चित्तच आहे. विभागशून्य अशी चितीच स्वतः भेदरूप बनून स्वतःलाच भेदबुद्धीने अवलोकन करते आणि आपणच कल्पनेने निर्माण केलेल्या संसारात स्वतःच भ्रमण करीत राहते. परंतु तत्वदृष्टीने ही संसार भ्रांती खरी नव्हे आणि ज्याला भ्रम उत्पन्न होतो तो जीव देखील खरा नव्हे. कारण पुरुष म्हणजे परमात्मा हे निश्चित होय. चिती ही समुद्राप्रमाणे परिपूर्ण असून अनंत विश्वांच्या रूपाने तीच स्थित आहे. जड विषयांच्या रूपानेही चितीच नटलेली आहे, कारण जड विषय देखील चिद्रूप आहे. वास्तविक चैतन्यामध्ये जड विषयांचे स्फुरण अशक्य असल्याने जड विषयांची सिद्धी होऊच शकत नाही. जसे जडामध्ये चैतन्य आहे तसा चैतन्यामध्येही जड भाग आहे. चित्ताचा एक भाग चैतन्य असून दुसरा अहंकार हा भाग जड आहे. खरे म्हणजे परतत्व ब्रह्माच्या ठिकाणी अहमतेचा लेश देखील नाही. परंतु समुद्रात जशा लाटा उत्पन्न होतात त्याप्रमाणे ब्रह्माच्या ठिकाणी अहंकार, देह, विषय हे सारे भासमान होते. परंतु समुद्रावरील लाटा जशा समुद्राहून भिन्न नसतात त्याप्रमाणे अहंकार, देह, विषय ह्या कल्पना ब्रह्माहून भिन्न नाहीत. त्या सर्व चिदेकरसच आहेत. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.